गंगापूर येथील दुय्यम निबंधक अजित वीर हे मुख्यालयी न राहता छत्रपती संभाजीनगर येथून ये जा करून कार्यालयाचा कारभार पाहत असल्यामुळे शासनाची फसवणूक होत असल्याचा आरोप झाला होता. याबाबत चौकशी करून आठ दिवसात कारवाई केली जाईल अशी माहिती सहजिल्हा निबंधक विवेक गांगुर्डे यांनी दिली. याबाबत आमचे गंगापूर M C N न्यूजचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी जिल्हा निबंधक विवेक गांगुर्डे यांच्याशी संवाद साधलेला आहे, आपण बघूयात.
गंगापूर येथील दुय्यम निबंधक अजित वीर हे गेल्या अनेक दिवसापासून रुजू झाल्यापासून मुख्यालय राहत नाही आणि मुख्यालय न राहता घरभाडे भत्ते उचलतात बिनबोभाट शासनाची फसवणूक करून. याबाबत आपण सहजिल्हा निबंधक आहे श्री गांगुर्डे साहेब आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. नेमकं मुख्यालय नाही राहता घरभाडे भत्ते उचलणाऱ्या स जी सब रजिस्टर यांच्या विरोधात काय कारवाई करणार? सर, गंगापूर येथील दुय्यम निबंधक हे मुख्यालय राहत नाही, घरभाडे भत्ता उचलतात बिनबोभाट, आपण या त्यांच्या विरोधात काय कारवाई करणार?
बोला. नाही, या बाबतीत तर तुमच्याकडूनच फक्त समजलं आता. तसं तर कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याने त्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी राहणे गरजेचं आहे. तो जिथं कार्यरत आहे तिथंच राह राहिलं पाहिजे त्याने, असा शासकीय नियमच आहे. आणि तो जर राहत नसेल तर या बाबतीत आम्ही चौकशी करतो.
सर, एम सी एनला याबाबत मी प्रसिद्धी दिली, परंतु वरिष्ठ कार्यालयाकडून वरिष्ठांकडून अद्यापर्यंत कोणतीच कार कारवाई झाली नाही. स जिल्हा सहनिबंधक म्हणताय का आम्हाला याबाबत माहिती नाही, परंतु एम सी एन तसेच वर्तमानपत्रात बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या, याबाबत आपण त्यांच्याशी माहिती घेऊ. सर,
वर्तमानपत्रात तर माझ्याकडून काही कुठलं वाचण्यात नाही आलेलं. आता हे तो मुख्यालयी राहत नाही हे तुमच्याकडूनच आम्हाला समजतं. तर आम्ही याबाबत चौकशी करतो आणि योग्य ती काय कारवाई करू पुढं.
सहजिल्हा निबंधक यांचं म्हणणं आहे की आम्हाला माहीत नाही, पण चौकशी करून कारवाई करणार असल्याचे यावेळी सांगण्यात येत आहे. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.